सकाळी आपण पाहतोय दहा वाजलेत तरी आई रायबादेवीचा पालखी सोहळा अजूनही चालू आहे. भक्तांचा उत्साह शिगेला, याच्यामध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा आज गालबोट लागलेला नाही, कारण हा गावाचा कार्यक्रम आहे आणि या गावाच्या कार्यक्रमामध्ये सर्व भक्त याच्यामध्ये सहभागी होत असतात. एक परंपरा, एक ट्रॅडिशन हे जपण्याचं काम मात्र या गावाच्या माध्यमातून सातत्याने केलं जातंय. आणि नुसताच मग ते यात्रेपुरता मर्यादित हा कार्यक्रम नाही, तर याच्यातून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम देखील चांगल्या पद्धतीने केलं जाते, कारण महाराष्ट्राची लोकधारा या गावाची परंपरा जोपासत असताना बरीचशी मंडळी पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात.
आई रायबादेवीची आता सध्या यात्रा चालू आहे, म्हणजे गावामध्ये सर्वत्र पालखी मिरवली जाते आणि नंतर ठाकूर आली आहे, त्या ठाकूर आलीमध्ये रायबादेवीच्या आरतीचा मान असतो. तर आपण आता इथे आरती चालू आहे आपण पाहतोय आणि आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पोलीस बांधव देखील आपण पाहतोय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते देखील या आई रायबादेवीच्या पालखी सोहळ्यामध्ये ते आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून. तर एक चांगली आई रायबादेवीची या पालखीची मिरवणूक या रावे गावामध्ये सर्वत्र मिरवली जाते. परंपरा प्रतिष्ठा जपली जाते, याच्यातून समाज प्रबोधन देखील केलं जातोय, जेणेकरून आपल्या रूढी परंपरा येणाऱ्या पिढीला कळाव्यात या दृष्टिकोनातून हे सर्व परंपरा ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून जोपासली जाते.
प्रदक्षिणा घालायचं आहे. हॅलो. आई रायबादेवी, आई रायबादेवीच्या पालखीचं आगमन इथे झालेलं आहे. थोडंच वेळात आरती होईल आणि नंतर स्नेह भोजनाचा कार्यक्रम होईल. आई रायबादेवीचे पालखीचं आगमन इथे झालेलं आहे, मंदिरात झालेलं आहे. पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर इथे आरती होईल देवीची, नंतर स्नेह भोजनाचा कार्यक्रम होईल.
सध्या मी रायबादेवीच्या मंदिरात आहे. तर ही पालखी गावामध्ये मिरवून आता आई रायबादेवीच्या मंदिरामध्ये पुन्हा आलेली आहे. तर या पालखीची सांगता अशी असते की आई रायबादेवीची आरती इथं होते आणि आरती झाल्यानंतर महाभोजनाचा कार्यक्रम असतो.
असा अर्थ होऊन आपण